विमा या शब्दाचा अर्थ नक्की काय? याबद्दल काय म्हणणे की LIC म्हणजे एक फसवणूक आहे का?
एखादा माझ्यासारखा इन्शुरन्स एजंट तुमच्याकडे आला आणि तो म्हटला का इन्शुरन्स घ्या, तर तुम्ही नाही म्हणतात. त्याचं यात एक रुपया आहे तुमचा तुम्हाला मिळणार नाही. जे
आपण गाडी घेताना गाडीचा इन्शुरन्स काढतो, परंतु आपण जन्माला आल्यावरती स्वतःचा, स्वतःच्या मुलांचा इन्शुरन्स काढत नाही.
10 दिवसाच्या आत कोणतेही कागदपत्र न घेता त्यांच्या अकाउंटला, त्यांच्या वारसांच्या अकाउंटला पेमेंट ट्रान्सफर केलं.
तर तुम्हाला म्हणजे कोणत्या कोणत्या अशा पॉलिसी आहे की ज्या तुम्ही रिकमेंड करू इच्छिता? तर नमस्कार मंडळी, Sagar Sonawane पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा आपला पॉडकास्टचा विषय हा एक युनिक आहे आणि जो महत्त्वपूर्ण आहे, कारण की आपण सगळ्यांनी नाव ऐकलं असेल की इन्शुरन्स किती महत्त्वाचा आहे. LICचं नाव तर सगळ्यांनी ऐकलेलंच आहे, परंतु इन्शुरन्सचा खरा अर्थ काय आणि विमा का काढावा या संदर्भातचा आजचा आपला टॉपिक आहे. तर आजचे आपले गेस्ट आहेत संदीपजी सातपुते. तर हे खूप इन्शुरन्सच्या ब्रँडमध्ये यांचं खूप मोठं नाव आहे आणि ते आपल्याला आज समजून सांगणार आहे की इन्शुरन्स का गरजेचा आहे आणि का सर्वसामान्य माणसांनी इन्शुरन्स हा काढलाच पाहिजे. तर सर, तो तुमचा खूप खूप आभार मानतो की आपण म्हणजे पॉडकास्टसाठी टाइम दिला.
धन्यवाद. मी संदीप सातपुते, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. मी 2007पासनं LICचं काम करतो आहे आणि मी लास्ट 5 इयर्स कंटिन्यू MDRT आहे. म्हणजे मी MDRT या शब्दाचा अर्थ सांगतो का मिलियन राऊंड टेबल, जे अमेरिकेमध्ये जे आमचं इन्शुरन्सचं एक मेगा मीटिंग असते आणि त्या मीटिंगमध्ये जाण्यासाठी आम्हाला MDRT हे पूर्ण केल्यानंतर आमच्या तिथं एंट्री होत असते.
वाव, नाईस नाईस नाईस. म्हणजे बघा, म्हणजे इन्शुरन्स या क्षेत्रामध्ये सुद्धा किती मोठे मोठे पद असतात हे आपण बघितलंय आज. की आता सर, पहिला माझा असा प्रश्न आहे की विमा या शब्दाचा अर्थ नक्की काय?
विमा या शब्दाचा अर्थ असा आहे सागरजी, कसं असतं, प्रत्येक माणसाला वाटतं का आपल्याला काहीच होणार नाही. आपण म्हटलं का त्याला का विमा घे, म्हणतो नाही नाही विमा नाही, पर्सेंटेज कमी मिळतं, हे कमी मिळतं. पण विमा कोणती गोष्ट ही सांगून होत नाही, कोणतीही गोष्ट सांगून होत नाही.
बरोबर.
विमा या शब्दाचा आपलं स्वतःचं सेविंग होतं, त्याच्यानंतर आपला इन्शुरन्स चालू राहतो, म्हणजे समजा कवर चालू असतो आणि थेंबे थेंबे तळे साचते आणि ती मोठी अमाऊंट आपल्याला एक 15 ते 20 वर्षांनी ती मिळून जाते आणि त्याला एक विमा कवच तयार होतो. या सगळ्या गोष्टी मिळून एक विमा कवच तयार झाला तर त्याला अर्थ त्याचा विमा हा असतो.
ओके, विमा म्हणजे डायरेक्टली आपली एक सेव्हिंग आणि सुरक्षा कवच हा त्याचा डायरेक्ट अर्थ आहे.
येस, बरोबर.
तर सर, विम्याचे काय म्हणजे किती प्रकार आहे आणि म्हणजे कशा कशा प्रकारचे विमे आहेत सध्या अवेलेबल इंडियन मार्केटमध्ये?
तर विम्याचे प्रकार भरपूर आहे. LICमध्ये शक्यतो विमा जीविताचा असतो, म्हणजे accidentally benefit, natural death benefit.
बरोबर.
त्याच्यानंतर एक गाडी व्हेकलचा वगैरे इन्शुरन्स असतो, तो जनरल इन्शुरन्समध्ये येतो आणि मेडिक्लेम, असे तीन प्रकारचे विम्याचे प्रकार असतात.
ओके, इन्शुरन्स. ओके ओके म्हणजे आता सध्या तुम्हाला काय वाटतं की सरकारचे हे म्हणजे असे असे इनिशिएटिव्ह आहेत विम्याबद्दलचे?
ते आता नवीन गाडी घेताना, आपण गाडी घेताना शोरूमवालेच आपल्याला गाडीचा इन्शुरन्स लगेच करून देतात.
बरोबर.
पण आपण जर एखादा माझ्यासारखा इन्शुरन्स एजंट तुमच्याकडे आला आणि तो म्हटला का इन्शुरन्स घ्या, तर तुम्ही नाही म्हणतात, त्याचं पर्सेंटेज कमी. तर ज्यावेळेस प्रत्येकाला गव्हर्नमेंटनी काहीतरी अट टाकून तो इन्शुरन्स त्यांनी घेतलाच पाहिजे, तरच त्याला कुठेतरी हे झालं पाहिजे.
बरोबर बरोबर. म्हणजे आपण गाडी घेताना गाडीचा इन्शुरन्स काढतो, परंतु आपण जन्माला आल्यावरती स्वतःचा, स्वतःच्या मुलांचा इन्शुरन्स काढत नाही, हे आपण चुकतोय.
येस.
बरोबर बरोबर. अशा अशा सिच्युएशन सांगा की जेणेकरून त्यांना कळलं पाहिजे की बरोबर आहे की विम्याने हे कव्हर झालं.
नाही, कसं असतं, कोणतीही गोष्ट सांगून होत नाही.
बरोबर.
आता सध्या आपला हे झालता, अटॅक झाला, तर त्याच्यात 3 LIC agent होते.
करेक्ट. हां.
3 LIC, त्यातले एक जण मुंबईचा होता, एक जण पुण्याचे होते आणि बाकी पण होते एजंट सोडून सर्वसामान्य लोक होते, त्यांचे पण LICचा इन्शुरन्स होता.
एजन्सी लोक पण ओके.
तर LICने त्यांना 10 दिवसाच्या आत कोणत्याही कागदपत्र न घेता त्यांच्या अकाउंटला, त्यांच्या वारसांच्या अकाउंटला पेमेंट ट्रान्सफर केलं.
बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे कोणताही राष्ट्रीय अपघात म्हणा किंवा कोणतीही घटना जर घडली तर LIC on the spot जाहीर करते. कोणतेही डॉक्युमेंट्स न घेता त्या वारसांना त्यांचा धनादेश त्यांच्या अकाउंटला पाठवून देते.
बरोबर. म्हणजे कधी काय होईल आपल्याला हे सांगता येत नाही आणि आपण गेल्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे कुटुंबाचा आर्थिक जो पाया आहे तो भक्कम राहिला पाहिजे. बरोबर आहे. कारण इन्शुरन्सनी बघा त्यावेळेस किती ग्रेट डिसिजन घेतला की घरच्यांना सध्या म्हणजे आर्थिक कोणी मदतीला नव्हतं, परंतु LIC हे पहिलं असं म्हणजे होतं की ज्यांनी फॅमिलीला मदत केली.
पहिलं
तर तुम्हाला म्हणजे कोणत्या कोणत्या अशा पॉलिसी आहे की ज्या तुम्ही रिकमेंड करू इच्छिता, जे म्हणजे बघणार आहे त्यांना की सध्या?
सध्या कसं झालेलं आहे, यंग ब्रिगेड म्हणजे साधारणतः 20 ते 30 मध्ये ते सगळे SIP shares मार्केटकडे चाललेले आहे. त्यांनी 100% SIP आणि शेअर्स मार्केट केलं पाहिजे, त्याबद्दल आमचं अजिबात दुमत नाही, परंतु त्यांनी त्याबरोबर स्वतःचा इन्शुरन्स काढला पाहिजे. त्यात आमच्याकडे जीवन उमंगसारखा गॅरंटेड रिटर्न प्लॅन आहे, जीवन लक्ष आहे, त्याच्यानंतर जीवन उत्सव आहे आणि आता नव्यानेच लॉन्च झालेला जीवन श्री जवळजवळ 10%पर्यंत आम्ही रिटर्न देतोय. त्यामुळे LICचा प्लॅन घ्या आणि निश्चिंत राहा, हे मी तुम्हाला सांगतो.
आणि अजून एक म्हणणं आहे, आता खूप जण म्हणतात की नाही का LIC म्हणजे फसवणूक आहे, फसवणूक आहे, म्हणजे काय होतं की आपल्याला कधीच त्याचा फायदा भेटत नाही, काय नाही काय नाही. मग याबद्दल काय म्हणणं आहे की LIC म्हणजे एक फसवणूक आहे का?
LIC म्हणजे तुमचे 100% गॅरंटी घेणारा संस्था आहे. यात 1 रुपया आहे तुमचा रोख स्वरूपात तुम्हाला मिळणार नाही. जे काय असेल ते नेपनी चेकनीच तुमच्या अकाउंटला जातो. आणि 1 रुपया तुमचा LIC agent जरी गेला तर तुम्ही कोणत्याही ब्रँचमध्ये जाऊन फक्त पॉलिसी नंबर सांगा, तुम्हाला पूर्ण डिटेल्स तुमच्या पॉलिसीचा येतो.
ओके. बरोबर बरोबर. म्हणजे हे सगळं रेकॉर्ड होत असतं, त्याच्यामुळं आपल्याला काय वाटतं की आपण पैसे दिलेले एजंटला, मग हे पैसे तिथपर्यंत जातील का? तर तुम्हाला एक पॉलिसी नंबर भेटतो पॉलिसी काढल्यानंतर, त्या नंबरवर टाकून तुम्ही सगळं डिटेल बघू शकता. त्याच्यामुळे तुमचं म्हणजे कधी तुमची फसवणूक वगैरे होऊ शकत नाही. आता ऑनलाईन सिस्टीम सगळी झालेली आहे. बरोबर आहे सर, बरोबर आहे. मग अजून एक असा प्रश्न आहे की म्हणजे आता जर क्लेम करतो आपण क्लेम, तर क्लेम प्रोसेसला म्हणजे असं खूप जण म्हणतात की एवढेच पर्सेंट भेटतात, तेवढेच पर्सेंट भेटतात, म्हणजे 100% भेटत नाही. याबाबत काय म्हणणं आहे?
चुकीचं आहे. तुमची पॉलिसी जर 50 लाख रुपयाची असेल आणि तुम्ही जर नॅचरल डेथ तुमचं झालं असेल तर तुम्हाला 50 लाख प्लस भरलेले पैसे प्लस त्याचं व्याज एवढी अमाऊंट तुम्हाला मिळणारच LICकडनं.
वाव. कोण LIC फक्त LIC. Okay.
त्याच्यानंतर जर ॲक्सिडेंटली तुमचा मृत्यू झाला असेल तर तुमचे 50 लाखाचे पॉलिसी असेल तर त्याचा ॲक्सिडेंटली बेनिफिट 1 CR होतो, म्हणजे 1 कोटी, 1 कोटी प्लस भरलेले पैसे प्लस त्याचं व्याज, ही अमाऊंट तुम्हाला LIC देणार म्हणजे देणारच.
Wow
आणि सगळ्यात जास्त क्लेम मंजूर करत असेल तर फक्त LIC करते, बाकी कुणीच करू शकत नाही.
वा वा वा. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. कारण म्हणजे बघा, ही गोष्ट मला सुद्धा माहिती नव्हती की किती गरजेचं आहे, कारण आपण जे पैसे भरतो ते पैसे सुद्धा LIC return करते, म्हणजे क्लेमच नाही तर त्याच्यावरची सुद्धा अमाऊंट जी आपण भरली ती पण देते. वा वा. मी म्हणजे काय एक शेवटचा संदेश देऊ इच्छिता की जेणेकरून सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की नाही, खरंच आपल्याला इन्शुरन्स गरजेचं.
इन्शुरन्स 100% काळाची गरज झालेली आहे आणि ती प्रत्येकाने इन्शुरन्स घेतलाच पाहिजे. स्वतः घेतला पाहिजे, मिसेसनी घेतला पाहिजे, त्याच्या मुलांनी घेतला पाहिजे, आईवडील असेल तर आईवडिलांनी घेतला पाहिजे आणि सर्वांनी इन्शुरन्स LICचा केलाच पाहिजे, कारण कोणतीही गोष्ट सांगून होत नाही.
पण आता असं आहे की इन्शुरन्स काढायसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, परत लाईट बिलची झेरॉक्स वगैरे, मग एवढे खूप क्रिटिकल म्हणजे प्रोसिजरनी जावं लागतं इन्शुरन्स काढण्यासाठी तर.
नाही, आता LIC फक्त नवीन इन्शुरन्स काढण्यासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि एक पासपोर्ट साईज फोटो आणि कॅन्सल चेकची झेरॉक्स किंवा कॅन्सल चेक एवढंच लागतं. आणि हे पण द्यायचं नसेल तर आमचा आता LICचा नवीन आनंद ॲप आलेला आहे. इथं बसल्या बसल्या मोबाईलवरती पण आपण तुम्हाला 3 OTP येतील, तुम्ही 3 मिनिटात 3 OTP सांगा, इथं पॉलिसी कंप्लीट होऊन जाईल.
वाव. म्हणजे आता
ऑनलाईन पॉलिसी पण होणार. तुम्ही म्हटले नाही मी पेपर देतो, तर आपण पेपरवरती ऑफिसमध्ये जाऊन पण पॉलिसी करणार.
ओके ओके. म्हणजे बघा, आता पॉलिसी काढणं सुद्धा आता डायरेक्ट 3 मिनिटात पॉलिसी निघते आता.
Yes yes yes,
तर वा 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 वा. हे पण खूप महत्वाचं होतं, कारण की आजकाल पॉलिसी काढण्यासाठी सुद्धा ऑफिसला चकरा मारा, हे डॉक्युमेंट राहिलं, ते डॉक्युमेंट राहिलं, फक्त 3च डॉक्युमेंट आणि तुमची पॉलिसी लगेच तिथून निघणार आहे.
काहीच गरज नाही, काहीच गरज नाही.
तुम्हाला इन्शुरन्स काढायचा असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करा. सर, तुम्ही सगळ्या प्रकारचे इन्शुरन्स काढतात सर?
हो.
बघा, मी तुम्हाला आरोग्याचा काढायचा असेल, तुमचा हेल्थचा काढायचा असेल किंवा म्हणजे जनरल इन्शुरन्स काढायचा असेल तर तुम्ही सरांना निश्चित कॉन्टॅक्ट करू शकता. त्यामुळे सर्वांनी इन्शुरन्स काढा, सुरक्षित व्हा आणि तुमच्या कुटुंबाचं सुद्धा सुरक्षितता आजच सुरक्षित करून ठेवा. पॉडकास्ट घडून आणणं हे फक्त म्हणजे माझ्या एकट्याचं योगदान नाहीये, कारण की सरांनी म्हणजे त्यांचा पॉझिटिव्हनेस दाखवला आणि म्हणजे त्यांनी या जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहे याबद्दल सविस्तर चर्चा करण्यासाठी त्यांचा वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार सर.